I P L cricket आणि सध्याचा युवक आणि त्याचं आयुष्य जाणून बुजून गव्हर्नमेंट असेल, बहुजनांचे लेकरं शिकावेत किंवा शिकल्याच्या नंतर ते बेरोजगार व्हावेत, त्याच्या डोक्यात वेगळे प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून षडयंत्र करतं की काय, असा प्रश्न माझ्या डोक्यात पहिले निर्माण होतो. का बाबा? तर सध्या दर वर्षातून तीन ते चार महिने I P L चालायले, आता पावसाळी पण मॅच चालू होणार आहेत आणि हा फार मोठा स्कॅम असू शकतो. याच्यातून ड्रीम इलेव्हन मायबापाचा गरिबीतून कष्टातून आलेला पैसा कुठंतरी लावणे आणि तो पैसा गेल्यावर आहे ना गळ्याला फास घेणे, आपलं आयुष्य संपवणे आणि घरच्यावर पुन्हा एक आगळे वेगळं संकट जाणून बुजून ओढून आणणे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला क्रिकेट आवडते, आपल्याला क्रिकेटमधला एखादा प्लेयर आवडतो, I P एलमधली एखादी टीम आवडती, नो डाऊट. पण त्यापेक्षाही मी असं पाहिलं की मी काही मुलांचे स्टेटस पाहिले, म्हणजे ज्याला स्टेटस नाही तो स्टेटस ठेवून कुठल्या तरी टीमबद्दल, कुठल्या तरी क्रिकेटरबद्दल, कुठल्या तरी खेळाडूबद्दल एकमेकाला भांडतो, कोणाला तरी उद्देशून काहीतरी बोलतो, वाहक चार पाऊल मागं येतो है ना, तो नवी झेप घेण्यासाठी रोक रोक तेरा बाप आया है, है ना, किंग is back. आपण कोणाबद्दल यायलो, दुखायले म्हशीचं इंजेक्शन वघारेला नको, आपला तिथं संबंध नाही, आपल्याला ते ओळखीत पण नाही. म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही भावना है ना, त्यानंतर काळजी, ही जी लोकं आपल्याला ओळखतात का पहिले तिथून सुरू करा. मुख्य गोष्ट आहे, तुम्हाला कोणता प्लेयर आवडतो नो प्रॉब्लेम, पण एखादी टीम हरली म्हणून, एखाद्या खेळाडूनं रन कमी काढले म्हणून तू डिप्रेशनमध्ये जात असेल, तुला ताणतणाव येत असेल आणि तू ते व्यक्त मीडियावर होत असेल तर तू यासारखा चू कोणी नाही. का तू डिप्रेशनमध्ये जावा, तुला ताण यावा, तुला ताण कधी यावा, त्या बापाच्या कपाळावर पडलेल्या आढ्यामुळं तुला ताण यावा. त्या बापानं शेतात चार महिने मेहनत घेऊन झक मारून जी सोयाबीन पिकवली होती का, त्या सोयाबीनला भाव नाही भेटला म्हणून तुला ताण यावा. तुला ताण यावा माईच्या साडीला दोन जोड आहेत त्याच्यासाठी. तुला ताण यावा मोठ्या बहिणीचं लग्न राहिले त्यासाठी बाप पन्नास वेळा कुठल्या तरी सावकाराकडे पैसे मागायला पण ते भेटनात, त्याचा तुला ताण यावा. तुला ताण यावा तुझ्या घरातल्या सर्वांचे कपडे बदलले पण बापाच्या शर्टाच्या आतल्या बनेलला पडलेले छिद्र, त्या छिद्रानुसार बापाला बनेल बदलता आली नाही, त्याचा तुला ताण यावा. पण या महाराष्ट्रात, या भारतात बोलबच्चन भाषणानं कुठलंही परिवर्तन होणार नाही आणि या काळात तुम्हाला कोणाच्या मोटिवेशनची गरज नाही. ज्याला कळालं आपल्याला आपल्या बापाची परिस्थिती बदलायची आहे, आपल्या बापाचं स्टेटस बदलायचं आहे आणि त्यानुसार मला माझं स्वतःचं वैयक्तिक स्टेटस निर्माण करायचं आहे, त्याला कोणाला मोटिवेशन मानायची गरज नाही, कोणाची ऐकायची गरज नाही, कुठलं स्टेटस ठेवायची गरज नाही.
तू स्टेटस निर्माण कर. ह्या महाराष्ट्रात भारतातले लोक लय रिकामे, तू स्टेटस ठेवायला. तात्पर्य तुझं स्टेटस मात्र निर्माण झालं पाहिजे. I P L याबद्दल आपल्याला बोलायचे. आता पहा, याच्यातला परिपूर्ण इतिहास पोरं आपण पाहू. यावर्षी I P एलची जी आवृत्ती झाली ती अठराव्या क्रमांकाची आहे आणि पहिल्यांदा या भावानंही जिंकली आहे. R C B Royal Challengers Bengaluru दोन हजार तेराला महाराष्ट्राच्या दक्षिणेला कर्नाटक नावाचं राज्य आहे, ज्याचं जुनं नाव कादंबस आहे, जे कर्नाटक महाराष्ट्रातल्या सात जिल्ह्यांना लागून आहे. त्या कर्नाटकमधल्या तेरा शहरांची नावं बदलले, त्याच्यातलं हे शहर आहे ज्याचं जुनं नाव होतं बँगलोर, आताच नाव आहे बंगळुरू. जसं मैसूर जुनं नाव मैसुरी. पहा लक्षात घ्या. तर यांनी पहिल्यांदा म्हणजे अठरा वर्षानंतर I P L जिंकले, सतरा वर्षानंतर, कारण ही अठरावी आवृत्ती आहे दोन हजार पंचवीस. आता पहा, याच्यातला प्रमुख जो खेळाडू आहे ते आहेत विराट साहेब. यांच्या बायकोचं नाव आहे अनुष्का. तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करू विथ शाहरुख खान. असो, मुख्य गोष्ट I P L. मग I P L म्हणल्याच्या नंतर एक गोष्ट क्लिअर करा पोरो, हे जे I P L Indian Premier League याची सुरुवात झाली दोन हजार आठ पासून. पहा, दोन हजार आठ पासून म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत यांच्या एकूण आवृत्त्या झाल्या अठरा. आता I P L हे कोणाअंतर्गत चालतंय तर बी सी सी आय. आता पहा, बी सी सी आय म्हणजे भारत क्रिकेट नियामक मंडळ, ज्याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावीसला आहे, ज्याचं मुख्यालय मुंबईला आहे. कळलं? पहा, याचा पहिला जर अध्यक्ष पाहिला आर ई गेऑन हा या बी सी सी आयचा पहिला अध्यक्ष होता. सध्या बी सी सी आयचे हंगामी अध्यक्ष आहेत राजीव शुक्ला आणि हंगामी अध्यक्षपद यांना भेटणार आहे, कारण सध्या परमनंट अध्यक्ष होते राजूर बिन्नी, पण यांना आता एकोणीस जूनला सत्तरावं वर्ष लागणार आहे आणि मग खेळाडू हा तरुण पाहिजे म्हणून काकाला आपण बदलवलोत आणि त्या काकाच्या ठिकाणी या काकाला घ्यायलोत. कळलं? हा, हे अध्यक्ष होणार आहेत हा राजीव शुक्ला हंगामी B C C I. B C C I काय करते? एकोणीसशे अठ्ठावीस म्हणजे एक गोष्ट कळाली, हा क्रिकेट इंग्रज नावाच्या लोकांनी आपल्या बोकांडीवर लादला, कारण आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी आहे, पण महाराष्ट्रातल्या आता लोकांना तो माहीत पण नाहीये. भारतातल्या अनेक लोकांनी तो विसरून पण टाकलाय, आपल्याला माहीत बी नाही. त्याच्या जुन्या पिक्चरमध्ये कुठंतरी हॉकी स्टिक मारामारी दाखवली होती आपल्याला.
मग आपले गेम होते लपना चिपणी. आपले गेम कोणते ते लपना चिपणी गायब झाला. आपला गेम होता सुरपाट्या. आपला गेम होता एकमेकाच्या उरावर बसणे, कुरघोडी. आपला गेम होता कागद जमा करणे, कापडात बांधणे, त्याचा गोळा करणे, धप्पाकुटी दे दनादन. आपला गेम होता है ना गोट्याने उडवणे आणि त्याला ढोपरत ढोपरत त्याचा कार्यक्रम करणे. आपला गेम होता माचीच्या मागलं पुढचं टपरल फाडणे, ते एका बकलात बांधणे, आपल्यासारखा एक दलिंदर पाहणे है ना, बढियापैकी पारावर बसणे, त्यानं एक टाकणे, म्या एक टाकणे, घोडा घोडा आला की घोडा जुळला है ना. आपलं काम काय होतं? घोटपळं खेळणे. आणि पोरी पोरीचा गेम होता मंदिरापाशी जाणे, शाळा सुटली बढियापैकी अशा दोन काड्या घेणे है ना, अशा दोन बांधणे, याला असे कपडे बांधणे, लाल पिवळे हिरवे निळे आणि असे कपडे बांधणे, याला नाव देणे नवरा, याला नाव देणे नवरी, बारीक बारीक मातीचे भांडे करणे आणि याला गेमचं नाव होतं खेळ भांडे. त्या काळी हा गेम चालायचा पोरींचा. ओके, त्याच्यानंतर पोरी गजगे खेळायचा, जुईक झपाक. हे गेम सर्व मातीत गेले आणि आपल्या बोकांडीवर इंग्रजांनी एक बॉल, एक बॅट आणि तीन स्टंप, कर मारामारी, खेळ क्रिकेट, लाव पैसे ड्रीम इलेव्हनला, लाव आयुष्याला घोडे, हे लावून दिलं. मग इंग्रजांनी ज्यांचा ज्यांचा कार्यक्रम केला, ज्यांना ज्यांना हणलं त्या देशात हा गेम आहे. आपण वर्ल्ड कप म्हणतो, अख्ख्या टीम येतात चौदा. मग ज्या देशावर इंग्रजांची गुलामी होती, ज्या देशातल्या लोकांना इंग्रज काय होते, वाजवीत होते, हाणत होते, मारत होते सकाळ दुपार संध्याकाळ, त्या देशामध्ये क्रिकेट आहे. उदाहरणार्थ अमेरिकेवर त्यांनी आक्रमण केलं होतं, पण ज्या देशाची अर्थव्यवस्था बरोबर आहे, ज्या देशातल्या युवकाच्या हाताला काम आहे, ज्या देशातला युवक देशाप्रती अभिमान बाळगतो, देशाची संपत्ती स्वतःची संपत्ती सम समजतो, मायबापाच्या कष्टासाठी जागतो, मेहनत करतो, मोठा होतो, त्या देशामध्ये क्रिकेटच्या टीम नाही. उदाहरणार्थ रशियाची क्रिकेट टीम आहे का? नो. आहे का? नाही. चीनची क्रिकेट टीम आहे का? नाही. जपान, जर्मनी नाही. आहे का सांगा? नाही आहे. अमेरिकेची नाही आहे. मग पाबर पाकिस्तान, ते बी बेजार, भारत आपण बी बेजार, हे का नाही क्रिकेट टीम? तर हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. पण असो, आपल्याला काय घेणं, क्रिकेट शौकीन असतील पुन्हा त्याच्या पुढे लाग लागेल, ते खालून निगेटिव्ह कमेंट करेल, कारण आपल्या इथं काहीच काम नसेल तर कोण काय म्हणाले, कोणाचे काय चालू आहे, त्याच्या खाली आपल्याला कसं लिहिता येईल याच्याकडे लय मोठा टाईम आहे आपल्याकडे. तर असो, मुख्य गोष्ट आहे बाबा, हे आपण बी सी सी I पाहिलं. पोरं, I P L अठरावी आवृत्ती असून याच्यामध्ये पाच पाच वेळा मुंबई इंडियन्स आणि कोण, चेन्नई सुपर किंग, ह्या दोघांबद्दल तर भांडणारे एवढे सध्या युवक या महाराष्ट्रात, अरे बापरे, रोहित शर्मा आणि महेंद्रसिंग धोनी. ह्या I P एलमध्ये सर्वाधिक वयोवृद्ध खेळाडू म्हणून महेंद्रसिंग धोनी यांचा नामोल्लेख आहे. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवायचं, वयवर्ष त्रेचाळीस. सर्वात तरुण वैभव सूर्यवंशी, वयवर्ष चौदा.
हे आपल्याला लक्षात ठेवायचे. सर्वात महागडा ऋषभ पंत सत्तावीस कोटी. पूर्ण डिटेल पाहू. तर हे I P L आपण पाहिलो, बी सी सी I म्हणजे इंग्रजांनी काय केलं, ह्या गेमची आदत आपल्या इथं लावून दिली. इंग्रजांनी आपल्या इथं चहाची तलब लावून दिली. जुन्या काळात पाहुणा आपल्या घरी यायचा भाऊ, बाहेरच उभा राहायचा, आपण एक ग्लास पाणी घेऊन जायचो, त्यांना त्याच्या हातावर एक गुळाचा खडा द्यायचो, ते गुळ खायचं, पाणी प्यायचं, झाला पाहुणचार. आता ते आपल्या बैठकीत बसायले, आपल्याच कॉटवर बसायले, आपल्यालाच घोडे लावायले, आपल्या घरच्याला आपल्याबद्दलच निगेटिव्ह बोलायले, है ना, आणि आपला कार्यक्रम करून निघून चालले. चहाची तलब. आता गायछापवाले, गायछापवाल्या तमाम युवकांना विनंती आहे, गायछाप खाणाऱ्या दलिंदरांनो, हा तुम्हाला तलब आहे काही विषय नाही, पण गायछाप पोर्तुगीजांनी आपल्या इथं तंबाखू आणली आणि इरी खांदायला, कालवे खांदायला, तलावं खांदायला जे मजूर बोलिले का त्या मजुराला फक्त तंबाखू दिली आणि तंबाखूमुळं अख्खे तलावं खांदून दिले आपल्या लोकांना. हा तर मजूर, लेबर, कामगार लोकांची निशाणी म्हणून तंबाखूला ओळखतात. खा है ना, थुका. पण विनंती आहे, हा देश माझा आहे. कुठंतरी जिल्हा परिषद ऑफिस तयार केले, पंचायत समिती कार्यालय तयार केले, जिल्हा परिषद शाळा आहे, त्या कोपऱ्यात थुकायला अमेरिकेचे लोक आले नाहीत, तर तुमचं काम आहे तिथं थुकू नका. तंबाखूवर आपण गुलाम झालो. गोवा जिंकला, कोण जिंकला पंधराशे दहाला? इंग्रज पोर्तुगीजांनी, है ना, जिंकला ना. कोणाच्या विरोधात? आदिलशहाच्या. कायमुळं? फक्त तंबाखूमुळं. पण असो, हां आपले लोक दलिंदर ना, रस्त्यानं समजा काही कायले कोणी शेंगा ऐकायला दोन खाऊन पाहत नाही फुकट, तसं तंबाखू विकू लागलं ते, यांना एकदा हाणून पाहिलं बरं वाटलं. हां काही काही सकाळचा कार्यक्रम होईना ना. असो, मुख्य गोष्ट लक्षात घ्या. आता I P L R C बीनं हा मॅच जिंकलाय. हा अंतिम मॅच पार पडला नरेंद्र मोदी स्टेडियम, कुठं? अहमदाबाद. आता हे अहमदाबाद कुठे आहे बाबा? तर अहमदाबाद हे गुजरात नावाच्या राज्यात. हे गुजरात पोरं आपल्या महाराष्ट्रातल्या चार जिल्ह्यांना लागून आहे आणि महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला गुजरात आहे. मग ते धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर या चार चार जिल्ह्यांना लागून आहे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, <clears throat> Palghar हे दादर नगर हवेली आणि कशाला गुजरातला लागून आहे. असे महाराष्ट्रात सात जिल्हे आहेत ज्याची सीमा एकापेक्षा अधिक राज्यांना लागून आहे. जसं गडचिरोली आहे, खाली तेलंगणा, त्याच्यानंतर छत्तीसगड, वरती गोंदिया आहे, छत्तीसगड मध्य प्रदेश, धुळे नंदुरबार मध्य प्रदेश गुजरात, पालघर गुजरात, दादर नगर हवेली, खाली सिंधुदुर्ग, गोवा कर्नाटक, नांदेड <clears throat> Telangana <clears throat> आणि कर्नाटक. मुख्य गोष्ट लक्षात घ्या. असो तर बाबा हे अंतिम सामना पार पाडला, अठरा वर्षाची प्रतीक्षा संपली आणि अठरावा I P L सामना जिंकला. त्या टीमचं नाव आहे आर सी बी. काय नाव आहे? R C B. आता ही टीम कुठलची आहे? कर्नाटक नावाच्या राज्यामध्ये. हिचं नावच आहे रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू, ज्याचं जुनं नाव होतं बँगलोर. कर्नाटक महाराष्ट्राच्या दक्षिणेला आहे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, प्रथम फलंदाजी यांनी स्वीकारली आणि वीस काय असतात? ओव्हर असतात. एका ओव्हरमध्ये काय असतंय? सहा बॉल असतात. हां, पालक आता हे मला काही तेवढं माहीत नाही, क्रिकेटवर निगेटिव्ह बोलल्यामुळे आपण व्हायरल झालो बरं. हां, असं आपल्याला काही घेणं देणं नाही. तर यांनी एकूण एकशे नव्वद धावा केल्यात. त्यांच्या विरोधात जी टीम होती तिचं नाव होतं पंजाब किंग्स इलेव्हन. ते इलेव्हन कटलंय म्हणा आता. वीस षटकात त्यांनी धावा केल्या एकशे चौऱ्याऐंशी आणि सहा रनांनी विजय झाला कोणाचा? आर सी बीचा. आता यामध्ये प्रमुख जो खेळाडू आहे त्यांचं नाव आहे विराट. भाऊ भावनिक झाले, त्याची पत्नी तिथं आली, पत्नीचं नाव आहे अनुष्का शर्मा. तिनं चित्रपट काढला होता तुझमे रब दिखता है विथ शाहरुख खान. असो, मुख्य गोष्ट पहा मग यामध्ये काय बाबा, विराटची खेळी काय, तर पस्तीस चेंडूमध्ये भावानं त्रेचाळीस धावा काढल्या, त्याच्यात तीन चौकार मारले, खेळपट्टीवर स्थिरावले नाही, स्ट्राईक रेट कमी होता. इतर फलंदाजाचे योगदान किल सॉल्ट, फिल सॉल्टनं सव्वीस रन काढले. रजत पाटीदार हा कर्णधार आहे आर सी बीचा, काय हा कर्णधार आहे. पहा लक्षात घ्या, मयांक अग्रवाल, लियान, त्याच्यानंतर शेवटच्या षटकात अर्शदीपचे तीन बळी. आता यामध्ये मुख्य गोष्ट काय पहा, हे B C C I conduct करते. हा, हे सर्व करून क्रिकेट ब्रिकेट पहा, सर्व काही करा, पण ते करत असताना आपली मूळ जबाबदारी, आपलं मूळ काम विसरायचं नाही. हे पुस्तक घरोघरातल्या स्पर्धा परीक्षेतल्या शालेय जीवनातल्या लेकरांना वापरायचे, अभ्यास करायचा आहे मुख्य गोष्ट. तर पहा, ते ऑनलाईन हे नंबर आहेत, ॲमेझॉनवर मागता येते, नक्षत्र बुक डेपो आहे. हे आपले पुस्तकं सध्या मार्केटला अतिशय धुमाकूळ घालत आहेत. बाकी हे बुक स्टॉल आहेत, कुठं कुठं तुम्हाला भेटल. छाया बुक सेंटर परभणी आहे, <coughs> अर्षता पब्लिकेशन आपल्या क्लासपाशी आहे, त्याच्यानंतर Poonam book shop, Aryan, Jupiter, Vikas नागपूरमध्ये, नक्षत्र बुक डेपो नगरला, नाशिकमध्ये न्यू इंडिया बुक है ना, परभणी, छत्रपती संभाजीनगर शीतल आणि उमदे. ऑनलाईन पण सांगितलंय. असो, <coughs> आता या I P एलमध्ये सर्वात महागडा होता रिषभ पंत, जो सत्तावीस कोटीत घेण्यात आला. कळलं? सर्वात तरुण होता वैभव सूर्यवंशी, सर्वात तरुण हा वैभव सूर्यवंशी. चला, सर्वात वयोवृद्ध किंवा वयस्कर म्हणलं तर एम एस धोनी, वय वर्ष त्रेचाळीस, हे आपल्याला माहीत असावं. मग महागडे खेळाडूंमध्ये श्रेयस अय्यर जो पंजाब टीमनं घेतला होता सव्वीस म्हणजे पावणे सत्तावीस कोटीला, लखनौ टीमनं घेतला होता ऋषभ पंत सत्तावीस कोटीला, व्ही अय्यर कोलकाता टीमनं घेतला होता पावणे चोवीस कोटीला. महागडे गोलंदाज होते अर्शदीप सिंग, यजुवेंद्र चहल पंजाब टीमने घेतला होता अठरा कोटीला, म्हणजे पंजाब टीमचा बुकना झाला. दोन्ही महागडे घेतले आणि दोघांना काहीच केलं नाही. ट्रेंट बोल्ट आहे, आर्चर आहे, है ना, हेजल हुड आहे, बंगळुरू टीमने घेतला साडेबारा कोटीला. तर हेही पाहत असताना मुख्य गोष्ट पहा, इंडियन प्रीमियर लीग दोन हजार आठमध्ये बी सी सी आयने सुरू केलेली आहे. ही भारतातील क्रिकेट संबंधित सर्वात मोठी आणि महत्त्वाची संस्था आहे. पहा लक्षात घ्या, एकोणीसशे अठ्ठावीस साली बी सी सी आयची स्थापना आहे. पहिलं विजेता पद आहे किंवा पहिला I P L सामना ज्या टीमने जिंकला त्या टीमचं नाव आहे राजस्थान रॉयल्स. पहा, सर्वाधिक विजेतेपद मुंबई इंडियन्स पाच वेळा आणि चेन्नई सुपर किंग चेन्नई सुपर किंग ही देखील विजेती आहे पाच वेळा. चला मग बाकीच्या टीम एक एक वेळा आहेत, त्यामध्ये लखनौला आणखी यश मिळालेलं नाही. विजेता <clears throat> दोन हजार चोवीसमध्ये याच्या अगोदर जर आपण पाहिलं तर कोलकाता नाईट रायडर्स यांनी सनरायझर्स हैदराबादला हरवलं होतं आणि फायनलचा खेळाडू मिचेल स्टार्क होता दोन हजार पंचवीसमध्ये. तारीख मार्च दोन हजार पंचवीस, संघ दहा संघ पारंपरिक स्वरूपात स्पर्धा करतील असं ठरलं होतं आणि ते झालंय. आतापर्यंत I P एलचा विचार केला तर कोणत्या वर्षी कोणता मॅच कोणत्या टीमनं जिंकलाय हे देखील लक्षात घ्या बाळांनो. पहिला मॅच जिंकला राजस्थान रॉयल्स, कळलं, एक वेळा. डेक्कन चार्जेस एक वेळा. दोन हजार दहा चेन्नई सुपर किंग इथं पहिल्यांदा, पा चेन्नई सुपर किंग इथं दुसऱ्यांदा, त्याच्यानंतर चेन्नई सुपर किंग पुन्हा आलो आपण इथं तिसऱ्यांदा, चेन्नई सुपर किंग दोन हजार एकवीस चौथ्यांदा आणि दोन हजार तेवीस चेन्नई सुपर किंग पाचव्यांदा. आता मुंबई इंडियन्स आपण पाहिलं तर दोन हजार तेराला पहिल्यांदा मुंबई इंडियन्स, त्याच्यानंतर दोन हजार पंधराला दुसऱ्यांदा मुंबई इंडियन्स, दोन हजार सतराला तिसऱ्यांदा मुंबई इंडियन्स, दोन हजार एकवीसला चौथ्यांदा मुंबई इंडियन्स आणि दोन हजार वीसला पाचव्यांदा मुंबई इंडियन्स. म्हणजे रोहित शर्मा आणि कोण तर एम एस धोनी, हा हे दोन या टीमचे कप्तान होते. यस, आता मग एक वेळा वेळा म्हणलं तर हेही आपल्याला माहीत असावं की बाबा मुंबई इंडियन्स सर्वाधिक पाच वेळा, चेन्नई सुपर किंग सर्वाधिक पाच वेळा, दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस आणि चेन्नई सुपर किंग्स दोन हजार दहा, दोन हजार एकवीस, दोन हजार अठ्ठावीस, दोन हजार एकवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार अठरा, अठ्ठावीस नाही, दोन हजार अठरा. आणि कोलकाता नाईट रायडर तीन वेळा विजेता आहे, दोन हजार बारा, दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस. मग बाकीच्या उरलेल्या पाच टीम एकदा आहेत, त्यामध्ये पाच टीम कोणकोणत्या आपण पाहिलं तर एक लक्षात घ्या, डेक्कन चार्जेस फक्त एक वेळा, राजस्थान रॉयल्स एक वेळा, कोलकाता नाईट रायडर तीन वेळा, त्यानंतर पुन्हा कोणती इकडे सनरायझर्स हैदराबाद एकदा आणि एक आहे गुजरात टायटन एकदा. म्हणजे प्रत्येकी जिंकणारे एकदा गुजरात टायटन, सनरायझर्स हैदराबाद, त्यानंतर डेक्कन चार्जर्स, राजस्थान रॉयल्स आणि आत्ताची आर सी बी. कोण? R C B. मग तीन वेळा कोण? कोलकाता नाईट रायडर्स है ना, <clears throat> कोण? शाहरुख खान भाऊ. हां, त्यानंतर बाकी इकडं कोण मग? हे Chennai super king M S Dhoni, Mumbai Indians कोण? रोहित शर्मा. तर अशा पद्धतीनं जर आपण पाहिलं तर I P एलचा इतिहास आहे, सर्व काही करा, पण हे करत असताना आपला अभ्यास, त्याच्यानंतर परीक्षेला कसे प्रश्न येतील हे विसरता कामा नये. एवढं होऊन मग मॅच जिंकले, सर्व काही झालं आणि हे गेले चिन्नास्वामी स्टेडियम.
मग चिन्नास्वामी स्टेडियम कुठं आहे? तर हे आहे बँगलुरू. मग बंगळुरू कुठं आहे? कर्नाटक. कर्नाटक महाराष्ट्राच्या दक्षिणेला असून महाराष्ट्रातल्या सात जिल्ह्यांना त्याची सीमा लागून आहे. इथं गेले, इथं पस्तीस ते तीस हजार लोक बसत होते, पण तिथं गेले दोन ते तीन लाख. तुम्हाला आमंत्रण दिलं नव्हतं है ना, तुम्ही काय देश लढायला गेले नव्हते. पहलगाम झाला, त्या ठिकाणी लोक मरण पावले, त्या लोकांनी है ना परकीय भिकारचोटांनी आपल्यावर आक्रमण हल्ला केला म्हणून आपले लोक मरण पावले, अनेक आपले जवान शहीद झाले. ती कुठंतरी दुःखद घटना आहे. पण तू तिथं गेला, तू दिसायला नक्षलवाद्यापेक्षा दलिंदर, तर तुला काही विराट कोहली भाऊनं आमंत्रण दिलं नव्हतं की तू ये बाबा माझ्यासोबत फोटो काढ जेणेकरून मही बायको माझ्यावर प्रेम करेल, असं ते म्हणलं नव्हतं. मग तुला तिथं जायची गरज नव्हती. मग जिथं आपल्याला कोणी बोलवत नाही, बिना आमंत्रणाचं तिथं जायचं नसते, असं आमच्या गावाकडले मायबापांनी सांगितलं होतं, बाळा आपल्याला आमंत्रण नाही तर पंक्तीला बळच बसू नको. मग तरी तुम्ही गेले, बिनाकामी गर्दा केला. त्याच्यामध्ये नाहक आज एक पोरगं मरण पावलं, त्याच्या मैताच्या ठिकाणी बाप है ना ढसा ढसा रडत होता की मी आता हे ठिकाण सोडणार नाही. तर बापाला पहिले मार पाहिजे, तो काम होतं भाऊ, तो पोरगं जातंय कसं काय, कोणाच्या संपर्कात आहे, स्टेटस कशाच ठेवायले, कोणाबद्दल ठेवायले, त्यांना आपल्याबद्दल स्टेटस का ठेवत नाही, याचा विचार पहिले केला असता कदाचित तो पोरगं गेलं नसतं. गेलात, तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली, पण तुम्हाला तिथं बोलवलं नव्हतं, एवढा गर्दा होईल तिथं काय बाबा विराट कोहली आपला चुलता नाही की तुला फोन करून ती असोबत ते फोटो काढेल. आपण गेलो फुकट मेलो, कारण बिना शिस्तीचा देश म्हणून आपल्या देशाला ओळखल्या जाते. त्या इंग्रजांनी नाहक भिकार चोटांनी आपल्या इथं हा गेम चालू करून दिला आणि अनेकांनी पत्त्यावर ज्या पद्धतीनं है ना चौफेर मुंबई कल्याण आकडा क्रमांक सात आणि त्यानंतर चक्री आणि ड्रीम इलेव्हन अनेकांचा पैसा गेलाय, अनेकांनी अनेकांचे दिवस अतिशय वाईट आलेत. म्हणून ह्या गेमच्या नादी लागून स्वतःच्या आयुष्याची धुळधाण करू नका, मेहनत करा, कष्ट करा, त्यानं कमवलेला पैसा कधीच वाया जात नाही आणि कोणीच हिसकावून घेत नाही. मेहनत ही भगवान आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर I P एलबद्दल अठरावी आवृत्ती, आर सी बी विजेता, प्रथम राजस्थान रॉयल्स, बरोबर आहे, प्रथम राजस्थान रॉयल्स, पाच वेळा चेन्नई, पाच वेळा मुंबई, तीन वेळा कोलकाता नाईट रायडर आणि बाकी बाकी एक एक वेळा कोण कोण. या पद्धतीनं नवीन अध्यक्ष पुन्हा हंगामी होणार आहेत राजीव शुक्ला, राजूर बिन्नी यांना सत्तरवं वर्ष पूर्ण होणार आहे. आणि याचे जे I P एलचे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव आहे अरुण धुमल, I P एलचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर सचिव देवजीत सेफिया, ह्या गोष्टी. त्यानंतर चिन्नास्वामी स्टेडियमला जेव्हा तेरा अकरा लोक मरण पावले तेव्हा लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचं स्टेटमेंट, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं स्टेटमेंट, त्यानंतर भारताचे पंतप्रधान मोदी साहेब यांचं स्टेटमेंट, हे आपण पेपरला पाहिले. अभ्यासाच्या दृष्टिकोनातून आपण I P L कधी कधी कोणा कोणा जिंकलेत याबद्दल डिटेल पाहिलेलं आहे. ओके, असंच व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी बाकीच्या लोकांना सांगा, मोकार कमेंट कर जाऊ नका. हा तुमचा गेम आवडता आहे ती गोष्ट तुमची तुम्हाला लखलाभ, पण मात्र आपल्या मायबापाच्या कष्टासाठी आपल्याला मेहनत घ्यायची, घराचं चित्र बदलायचं, एवढी गोष्ट सदैव लक्षात ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.